जय श्री महाकाल. आधी तुम्हाला माहितीच आहे की आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला आहे पहिलं शाही स्नान. तुम्ही पाहू शकताय की एकामागे एक सर्व गाड्या निघालेल्या आहेत आमच्या आणि आम्ही निघालेलो आहोत सर्व महामंडलेश्वर जुना आखाडासोबत शाही स्नानाच्या प्रक्रियेसाठी. शाही स्नानाची ही पर्वणी जी आहे ही 7 वाजता सुरू होणार आहे आणि त्यासाठी आम्ही आत्ता पहाटेचे 3 वाजलेले आहेत आणि 3 वाजता सर्वजण छान सुंदर अशा पद्धतीने शृंगार करून सर्वजण निघालेलो आहोत आम्ही जुना आखाड्याच्या दिशेने आणि तिथून निघणार आहे पेशवाई आणि पेशवाईसोबत शाही स्नानासाठी आम्ही जाणार आहोत आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ अपडेट्समधून मिळत राहतील. जय श्री महाकाल.
और हमारी सभी किन्नर समाज से ऐसे ही अपना प्रेम करुणा बरसाते रहे। मैं उत्तर प्रदेश सरकार हमारे गुरु महंत नरेंद्र गिरी महाराज जी की जय हो।
जूना अखाड़ा ने सभी को अखाड़े में सम्मिलित किया। नंबर 1 जूना अखाड़ा, दूसरा आवाहन अखाड़ा, तीसरा याद रखना, पहला जूना अखाड़ा, इसके साथ में कितने अखाड़े? जूना अखाड़ा के साथ में आवाहन अखाड़ा, अग्नि अखाड़ा, किन्नर अखाड़ा, उसके बाद डंडीवाड़ा अखाड़ा, फिर उसके बाद गूदड़ अखाड़ा, फिर सुक्कड़ अखाड़ा, फिर उसके OBC अखाड़ा, ST अखाड़ा, इतने अखाड़े जूना अखाड़े में समाहित हैं।
पार्वती पते हर हर महादेव.
बाहर का ले लो,
आशीर्वाद लीजिए.
सामने का ले लो. बस, अभी वापस इधर ले लो. इकडे आशीर्वाद द्या दोघी जणी समोर. ये वाला सिक्युरिटी दिखाओ.
लुकेट इधर देखिए, लुक.
आपल्या किन्नर आखाड्यामध्ये महामंडलेश्वराच्या या बग्गीमध्ये, याला अर्जुन रथ म्हटलं जातं. फॉरेनर्स पण आपल्या आखाड्यामध्ये जुडलेले आहे. Excuse me, you are from? You are from? She is from Delhi. You are from?
London.
She is from London also. What is your experience? Please tell me for my YouTube video, please.
It's very beautiful to be in this akhara. People are very warm, very affectionate, and it's been a visual feast.
Cut कर, कट कर मोती. मामा जी को दंडवत है. मामा जी जय नमो नारायण. महेंद्र मामा लक्ष्मी माँ के भाई है. जय श्री महाकाल. तुम्ही सर्वजण पाहत आहात, इथे निघालेली आहे मकर संक्रांतीला पहिल्या शाही स्नानासाठी पेशवाई आणि मी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी तुम्हा सर्वांना दाखवते आहे लाईव्ह अपडेट्स. आणि हे निघालेले आहे स्नानासाठी, शाही स्नान करण्यासाठी. या राजशी स्नानाने आज सुरुवात होते आहे कुंभला.
आइए माता जी.
खुश रहो, खुश रहो, खुश रहो. जय सियाराम. आणि खूप सुंदर असं शाही स्नानासाठी आम्ही आता गंगेच्या किनाऱ्यावर पोहोचतो आहे. तर चला गंगा स्नान करूया. गर्दीमुळे कदाचित मी तुम्हाला गंगा स्नानाचा व्हिडिओ दाखवू शकणार नाही आहे, परंतु जुना आखाड्यासोबत आपण मार्गस्थ झालेलो आहोत पहिल्या मकर संक्रांतीच्या शाही स्नानासाठी. तर तुम्हाला कसं वाटतं आहे हे शाही स्नान, नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बोला जय श्री महाकाल, हिंदू सनातन धर्म की जय हो. आता हलू डुलू नका. हर महादेव. हर हर.
महादेव, हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. खूप सुंदर असं शाही स्नान. आता आम्ही गंगा माते, पवित्र गंगा मातामध्ये आम्ही स्नानासाठी एंट्री करतो आहोत. चला तर मग घेऊया परम पवित्र स्नान आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल. पार्वती पथार महादेव, हर हर महादेव. गंगामध्ये प्रवेश करतो आहोत आपण गंगा मैयामध्ये. हे मा गंगे नमामि गंगे. चला करूया शाही स्नान, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल. प्रयागराज महाकुंभ पाहत रहा असाच कंटिन्यू 31 जानेवारीपर्यंत.
हर हर महादेव.
जरा पुढे बघ, जरा पुढे बघ. सरळ बघ, सरळ. इथे समोर बघ, इकडे समोर बघ.